बुलढाण्यात 10 मार्च रोजी जनाक्रोश मोर्चा, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची मागणी. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ आणि मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीसाठी तसेच बुलढाण्यातील त्रिशरण चौकात अपघाती निधन झालेल्या स्नेहलच्या अपघातास जबाबदार असणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी आज बुलढाण्यात जनाक्रोश मोर्चा धडकणार आहे. धर्मवीर युथ फाउंडेशनच्या पुढाकारातून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. संतोष देशमुख यांची वाल्मिक कराड यांच्या गुंडांनी निर्घृण हत्या केली होती. त्यांच्या हत्या प्रकरणाचे फोटो आणि व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर राज्यभर संतापाची लाट उसळली. देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला असून आरोपींना फाशी देण्याची मागणी जोर धरते. या पार्श्वभूमीवर बुलढाण्यात आज जनाक्रोश मोर्चा काढण्यात येतोय. या मोर्चाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळण्याची शक्यता असून बुलढाणेकरांनी बंद पाळून संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांप्रती आपली संवेदना व्यक्त केली आहे. त्रिशरण चौकात अपघातात मृत्युमुखी पडलेल्या स्नेहलच्या अपघातात जबाबदार असणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी या मोर्चाद्वारे केली जाणार आहे. दोन्ही घटनांमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप असून दोषींवर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम शहा, बुलढाणा.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, मस्साजोग येथे संतोष देशमुखांची झालेली निर्घृण हत्या त्याने संपूर्ण महाराष्ट्राचं हृदय पिळवटून निघालं. त्याचबरोबर आपल्या शहरात त्रिशरण चौकामध्ये स्नेहलताई हिचा एका टेम्पोने अतिशय निर्घृणपणे ॲक्सिडेंट ती हत्या करण्यात आली. त्याच्या निषेधार्थ आज बुलढाणा शहरामध्ये धर्मवीर फाउंडेशनच्या वतीने आणि शहरवासियांच्या वतीने इथे आक्रोश मोर्चा, त्याचबरोबर बुलढाणा बंदचं आवाहन करण्यात आलं. या संदर्भात निवेदनासाठी आम्ही सगळेजण इथे कलेक्टर साहेबांना भेटलो. त्याचबरोबर शहरामध्ये स्पीडोमीटर बसवण्यासंदर्भात, मुलींच्या सेफ्टी संदर्भात, या संदर्भात सुद्धा निवेदन कलेक्टर साहेबांना देण्यात आलं. त्या संदर्भात त्यांनी पाऊल उचलण्याचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आज आपण बघितलं की आक्रोश मोर्चामध्ये असंख्य प्रमाणात विद्यार्थिनी, तरुण वर्ग, महिला मंडळ, त्याचबरोबर पुरुष वर्ग सामील झाले आणि आम्हाला नक्की विश्वास आहे की प्रशासन ताबडतोबीनं या हत्यारांवरती आणि ह्या नराधमांना ताबडतोब फाशीची शिक्षा देईल असं आम्ही अपेक्षा करतो.